नगरच्या Dmart मध्ये शॉपिंग करायला गेलो, पण तेथे आपले एवढे फॅन्स भेटले की शॉपिंग साईटलाच राहिली आणि सगळा वेळ फोटोज काढण्यात गेला. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal. प्रोटीनचे 4 डब्बे संपवून आज नगरला चाललोय 5वा डब्बा आणायला. मग आपला काळा घोडा काढला आणि निघालो नगरच्या दिशेने. रस्त्यातून जिम पार्टनरला पण उचललं, कारण त्याचा पण डब्बा संपला होता. मे महिन्यात चांगला पाऊस झालाय, त्यामुळे सगळीकडे हिरवी चादर आणि पाणीच पाणी होतं. त्यानंतर आम्ही नगरमध्ये पोहोचून प्रोटीनच्या शॉपमध्ये गेलो. आईच्या गावात तेथे एवढे डब्बे होते ना की कोणता घ्यावा काहीच समजेना आणि सगळ्यांच्या किमती 5000 6000, पर हमारे पास बहुत पैसा आहे. 10,000 रुपयांचा असता तरी पण घेतला असता. त्यानंतर त्या शॉपमधून 4 प्रोटीनचे डब्बे, 2 ओट्स, क्रेटिन आणि पीनट बटर घेतलं आणि आईच्या गावात बिल ऐकून तर गोट्याच कपाळात गेल्या. डायरेक्ट 22,000 रुपये गेले. आता आमच्या खिशातले पैसे थोडे कमी झाले होते, पण मन तरी पण भरत नव्हतं, त्यामुळे Dmart मध्ये गेलो. नगरच्या Dmart मध्ये मी पहिल्यांदाच गेलेलो, पण आपल्या जीवाभावाच्या फॅन्सने आपल्याला लगेच ओळखलं. त्यानंतर नगरच्या विशालने नगरच्या फॅन्स सोबत मस्त मस्त फोटो काढले. त्यानंतर मी डाएटचं सामान गोळा करत होतो, पण पुन्हा आपले नगरचे काही फॅन्स मला भेटायला आले. इंस्टाग्रामवरून तुम्ही किती पण पैसे कमवा, पण खरी संपत्ती तुम्ही किती माणसं कमवली ही असते. त्यानंतर Dmartची शॉपिंग कंप्लीट करून त्याचं बिल केलं, ते झालं 5,000 रुपये. आता आमच्या खिशाला बराच फटका बसलेला, पण मन तरी पण ऐकत नव्हतं. त्यानंतर पैसा है तो बडी बडी बाते असं म्हणत आम्ही गेलो झुडिओमध्ये, कारण नगरमध्ये येऊन जर तुम्ही झुडिओमध्ये गेले नाही तर नगरकर म्हणण्याचा तुमच्याकडे अधिकारच नाही. आता तुम्ही म्हणत असाल की किती पैसे खर्च करतोय भाऊ, पण मी 6 महिन्यांची शॉपिंग एकाच दिवशी करत असतो, कारण पैशापेक्षा टाइम महत्वाचा असतो. दर महिन्याला येण्यापेक्षा एकाच दिवशी येऊन 6 महिन्यांची शॉपिंग करा. कुणाला पटन कुणाला पटणार नाही, पण मला हेच पटतं. आता झुडिओची शॉपिंग कंप्लीट केली आणि नगरमध्येच अंधार झाला होता. त्यानंतर एका दुकानातून घरच्यांसाठी थोडं खायला घेतलं. नगरपासून माझं गाव 48 किलोमीटर आहे, त्यामुळे गाडी कुठेही न थांबवता आम्ही डायरेक्ट घरी येऊन पोहोचलो. पण मी तुम्हाला घरी बसल्या बसल्या सगळं नगर दाखवलं, पण अजून पण तुम्ही आपल्या पेजला फॉलो केलं नसेल तर काय भाऊ असं असतंय करावं, फॉलो करा की लगेच.